नमस्कार. ओम फिजिओथेरपी क्लिनिकचा शुभारंभ सोहळा उत्साहामध्ये संपन्न. छत्रपती चौक, शिवशंभू बेकरीच्या बाजूला, रिंग रोड, नांदेड येथे ओम फिजिओथेरपी क्लिनिकचा उद्घाटन सोहळा माननीय श्री डॉक्टर ऋतुराज जाधव सर, प्रसिद्ध न्यूरोसर्जन, यशोसाई हॉस्पिटल, नांदेड व doctor Rajendra Patil sir, physio care centre, Nanded यांच्या हस्ते करण्यात आले. या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून सौ राजश्रीताई हेमंतभाऊ पाटील हे होते. तसेच या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती माननीय doctor Sadashiv Chonde sir, doctor Vijay Bhartiya sir, doctor Ramesh Batne sir. या शुभारंभ सोहळ्याला विशेष उपस्थिती माननीय doctor Shri Sadashiv Chonde sir, Shri doctor Vijay Bhartiya sir, Shri doctor Ramesh Watme sir, Shri doctor Kailas Kolhe sir, माननीय doctor Shri Sunil Deshmukh sir, Ashish Kokate sir, Shri doctor Ranjan Dashe sir, माननीय डॉक्टर श्री सुनील कदम सर, माननीय श्री डॉक्टर ईश्वर गुमटे सर हे होते. या कार्यक्रमाचे विनीत माननीय श्री doctor Ravindra Bapurao Bilolikar, general physician, Ashwini hospital, Nanded, तसेच श्री सांबा रामराव सिद्धेवार, संचालक, माननीय बाळासाहेब ठाकरे हरिद्रा संशोधन व प्रशिक्षण केंद्र, वसमत, श्री डॉक्टर संजय चन्नप्पा देलमाडे, शिवम क्लिनिक, मालेगाव, माननीय श्री डॉक्टर हेमंत बालाजी मिरचे, श्री डॉक्टर चेतन पडोळे, श्री डॉक्टर ऋषिकेश सूर्यवंशी हे होते. ओम फिजिओथेरपी या ठिकाणी आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे मणक्यातील गॅप, गुडघेदुखी, मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखी इत्यादी आजारावर योग्य इलाज केला जाईल.
छत्रपती चौक येथे ओम फिजिओथेरपी क्लिनिकचं उद्घाटन झालेलं आहे आणि अत्यंत तज्ज्ञ अशा या सगळ्या तरुण डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली हे सेंटर या ठिकाणी सुरू होत आहे. खरं म्हणजे आजच्या धकाधकीच्या काळामध्ये प्रत्येकच जणाला वेगवेगळ्या कुठल्यातरी व्याधींनी ग्रस्त झालेले असताना या फिजिओथेरपीची गरज पडत असते. विशेषतः आज काही जर अर्धांगवायू झाला असेल त्यांना फिजिओथेरपीची गरज असते. वाहनांचा अत्यंत वापर प्रत्येकजण करतो आहे, बसण्याचे पोश्चर्स असतील, धावपळीचं आयुष्य आहे आणि वेगवेगळ्या आजारांमध्ये सुद्धा डॉक्टरांना फिजिओथेरपी आज सजेस्ट केली जाते. तेव्हा आपल्या परिसरात, आपल्या जवळपास हे सेंटर असावं अशी या परिसरातल्या लोकांची मागणी होती आणि या मागणीच्या अनुसार आज डॉक्टर हेमंत मिरचे असतील, सूर्यवंशी असतील, पडोळे सर असतील, या सगळ्या डॉक्टर मित्रांनी एकत्र येऊन हे सेंटर या ठिकाणी सुरू केलेलं आहे. अत्याधुनिक अशा सगळ्या तंत्रज्ञानाने सुसज्ज असलेलं हे सेंटर, या सेंटरची सगळी माहिती आपण आतमध्ये जाऊन जर बघितलं तर निश्चितच मिळेल की सगळेच सुसज्ज अशी अत्याधुनिक साधनसामुग्री या ठिकाणी यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे की या सेंटरचा लाभ घेऊन आपल्या आजारातून मुक्त होण्यासाठी आपण निश्चितपणे या ठिकाणी यावं. या सगळ्या डॉक्टरांना, या सेंटरला उत्तमोत्तम सेवा करण्यासाठी मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देते. निश्चितच हे सेंटर येणाऱ्या काळात नावारूपाला येऊन नांदेड नगरीमध्ये एक चांगली सेवा देणारं फिजिओथेरपी सेंटर म्हणून नावारूपास येईल, यात शंका नाही आहे. खूप खूप धन्यवाद.
मी डॉक्टर हेमंत बालाजी मिरचे. आज माझ्या ओम फिजिओथेरपी क्लिनिकचा शुभारंभ संपन्न झाला. या प्रसंगी उद्घाटक म्हणून प्रसिद्ध न्यूरोसर्जन माननीय डॉक्टर ऋतुराज जाधव सर, माननीय डॉक्टर राजेंद्र पाटील सर, माननीय सौ राजश्रीताई पाटील, गोदावरी बँक अध्यक्ष व सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये चांगल्या दिमाखात संपन्न झाला. आणि या प्रसंगी दुसरे पण बरेच डॉक्टर उपस्थित होते. त्यामध्ये doctor Sadashiv Chonde sir, doctor Deshmukh sir, Sparsh clinic, doctor Ramesh Watme sir, सर्वांनी उपस्थिती लावली. त्याबद्दल मी सर्वांचे मनस्वी आभार व्यक्त करतो.